देखो ऊंट कितना जोर जोर से भाग रहा है आज और हमको बहुत मजा आ रहा है. भगा दादू भगा थोड़ा ऊंट. देखो आज पहली बार मैं भागते ऊंट के ऊपर बैठा हूँ और मुझे. तर हॅलो मित्रांनो, आता आम्हाला जायचं आहे. कुठं जायचं? कुठं जायचंय?
कुठं जायचंय तुला?
कलंब बीच. हा, तर आम्हाला आता कलंब बीच नाला सरोवर आम्हाला कळ आम्हाला
अवघड आहे भाऊ, लय अवघड आहे बाबा या लोकांचं, कुठं जायचं तेच माहित नाही.
आम्हाला नाला सोपाराला कळंब बीचला जायचं आहे. आणि आता वाजलेले आहेत
आता वाजले एक्झॅक्टली बघ आता तीन वाजून एकोणतीस मिनिटं झालेत.
तीन वाजून एकोणतीस मिनिटं झालीत. तर आता आमच्या दोन्ही पण मॅडम तयारीला लागलेल्या आहेत, जस्ट आत्ता तयारीला लागल्यात.
सो
तर ह्यांचं किती वेळा आवडतं ते पण बघूयात.
कसं आहे, झालंय जरा अवघड. लोकांचं एक्सपेक्टेड होतं की दुसरे उशीर होतील, मग आपण पण उशीर करू, पण ते आलेत आता. सो आता आवरा लवकर.
पण ते आता आलेलं. चला भेटूयात पुढं. रेल्वे स्टेशनमधून बाहेर निघल्या निघल्या नालासोपारा रेल्वे स्टेशनच्या बाहेर निघल्या निघल्या तुम्हाला बस स्टँडकडे यायचंय. बस स्टँडकडून समोर तुम्हाला दाखवतो मी कुठं उभं राहायचं, तिथं तुम्हाला डायरेक्ट कळंब बीचला जाणारी बस भेटेल. ते कुठं भेटेल तुम्हाला दाखवतो मी लगेच. हे बघा, इथून तुम्ही पुढं आलात तर हे बघा बस बस स्टँडच्या समोरच तुम्हाला ही बस लागली. इथं इथून डायरेक्ट तुम्ही बीचवर जाऊ शकता या बसने. एकदम रिकाम्या बसमध्ये बसलेलो आहोत आम्ही, पाहू शकता तुम्ही, खूप रिकाम्या बस आहे. हे पहा, हे पहा किती मोकळं जात आहे पहा बसमध्ये. चला बाय बाय कंडक्टर साहेब, बाय बाय. आम्ही आता कळंब गावात उतरलेलो आहोत. बीचवर गेल्यावर तुम्हाला बीच दाखवू. आता तोपर्यंत तुम्ही फक्त कोरडा रस्ता बघून घ्या. इथं बस उतरलेली थांबलेली आहे. इथून आपल्याला स्वच्छ रस्त्याने, या स्वच्छ रस्त्याने सरळ जायचं आहे.
पूनम आलेलो ते. हा, ते मागं थांबले होते दुकानात इथं पाणी बिणी घ्यायला.
आपण पोचलेलो आहोत कळंब बीचला.
कळंबी
तर तुम्ही हा कळंब बीचचा व्ह्यू पाहू शकता. आता वाजलेले आहेत साडेपाच. साडेपाच झाले का हो? बघा साडेपाच झालेले आहेत. साडेपाच वाजताचा व्ह्यू तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता कलंब बीच. हे पहा सनसेट किती मस्त वाटते पहा सनसेट.
हा पहा बीच. दीदी कर रहे कॅमल राईड. आता बघा कसा उंट उठतोय ते. हे उंटावरून पण सगळा व्ह्यू बघू शकता तुम्ही. तर ह्या उंटाने मारलेला आहे टर्न. वा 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 वा, उंट भाग रहा है, भगा भगा, उंट भाग रहा है, मस्त मस्त, भगाओ भैया भगाओ. देखो ऊंट कितना जोर जोर से भाग रहा है आज और हमको बहुत मजा आ रहा है. भगाओ दादू भगाओ थोड़ा ऊंट. देखो आज पहली बार मैं भागते ऊंट के ऊपर बैठा हूँ और मुझे बहुत मजा आ रहा है. और और कुछ नहीं, वो देखो, और भगा और भगाओ भैया. ये देखो ऊंट बहुत जोर जोर से भाग रहा है आज. इस ऊंट का नाम क्या है भैया? तर आम्ही आता बसलेलो आहेत लोकलमध्ये.